नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. आझाद समाज पार्टीतर्फे प्रियदर्शी सम्राट अशोक यांची जयंती संविधान चौक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी आझाद समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष संदीप मेश्राम यांनी संविधान चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी संदीप मेश्राम यांनी प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या जीवनावर प्रखर प्रकाश टाकला. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाच जानेवारी महाराष्ट्र प्रदेश नागपूर जिल्ह्याच्या वतीनं प्रियदर्शी सम्राट अशोक यांची तेवीसवी एकोणतीसवी जयंती आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आज या संविधान चौकामध्ये प्रियदर्शी सम्राट अशोक यांना माल्यार्पण करून नागपूर जिल्ह्याच्या वतीने साजरी करण्यात आली. प्रियदर्शी सम्राट अशोकाचं जे राज्य ईसापूर्व होते आणि त्या ईसापूर्व काळामध्ये सम्राट अशोकांनी जे कार्य केलं, राजा म्हणून जे कार्य केलं, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जे कार्य केलं, ते कार्य करणारा राजा या देशामध्ये निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून प्रियदर्शी सम्राट अशोकाची जयंती आज आपण या ठिकाणी मनवत आहोत, साजरी करत आहोत. कारण की सम्राट अशोकांनी कलिंग युद्धाच्या नंतर या देशामध्ये बुद्ध धम्माचा जो प्रचार आणि प्रसार त्या देशाच्या पलीकडे बाहेर देशामध्ये नेण्यास त्यांनी आपल्या मुलांना संघमित्रा आणि महेंद्र यांना बौद्ध धम्माचे अनुयायी म्हणून विदेशामध्ये पाठवण्याचं काम केलं. आणि सम्राट अशोकासारखा राजा या देशामध्ये पुन्हा होऊ शकत नाही, यासाठी जे सम्राट अशोकांनी जे कार्य केलं त्या कार्याची पुनरुक्ती करण्यासाठी आझाद समाज पार्टी नव्हे तर पूर्ण भारत देश सम्राट अशोकांची जयंती साजरी करत आहे. पुन्हा सम्राट अशोक जयंतीच्या सर्व भारतवासियांना मी मंगलमय सदिच्छा देतो आणि सम्राट अशोक जयंतीच्या मी आपणा सर्व सदिच्छा देतो. जय भीम.